श्रीराम समर्थ. श्री समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक आठ. अंगापूरच्या डोहामधून मूर्ती काढल्या. समर्थ कृष्णाकाठी अंगापूरच्या रानात असता एक दिवस स्नान संध्या ब्रह्मयज्ञ करताना व मारुतीचे ध्यान करताना वरचेवर श्रीरामाचे ध्यान येऊ लागले. तेव्हा असे का होते असा त्यांना प्रश्न पडला. तो डोहातून वाणी प्रकट झाली, तुम्ही माझ्या मूर्तीच्या चिंतेत आहात ना? माझ्या मूर्ती या डोहात आहेत, त्या काढा व त्यांची प्रतिष्ठापना करा. समर्थांनी डोहातून रामरायाच्या मूर्ती काढल्या. त्यांचे ध्यान रामचंद्र रथात असून दोन हातात कमळे होती. वामभागी सीतामाई, उजवीकडे लक्ष्मण असून श्री मारुतीराय सारथ्य करीत आहेत असे होते. ते ध्यान पाहून समर्थांना आनंद झाला. शेजारीच महिषासूर मर्दिनीची मूर्ती होती, तीही समर्थांनी वर आणली. या दोन्ही मूर्ती घेऊन समर्थांनी कळवळून श्रीरामाला आवाहन केले. राघोबा उदाराये माझ्या मंदिरा, जानकीच्या वरा देवराया, संसाराच्या संगे फार दुःखी झालो, म्हणून या आलो शरण तुझ. समर्थांनी मूर्ती काढल्या हे गुराख्यांनी जाऊन गावात सांगितले. पाटील आले. त्यांनी समर्थांना सांगितले, आमच्या वाडवडिलांनी यवनांच्या भीतीने मूर्ती डोहात टाकल्या, त्या आमच्या आहेत. समर्थ म्हणाले, ठीक आहे. मूर्ती तशाच तिथे ठेवून समर्थ चाफळास निघून आले. इकडे पाटलांनी रथावरून मिरवणूक काढायची ठरवून गावकऱ्यांना बोलावून आणले. मूर्ती रथावर ठेवण्यासाठी उचलू लागले, परंतु मूर्ती जागच्या हालेनात. शेवटी मंडळी चाफळास आली व समर्थांना म्हणाली, मूर्ती आपल्याच आहेत, त्या आपण घ्याव्यात. समर्थांनी आपले शिष्य भानजी गोसावी यांना पाठवले. त्यांनी त्या मूर्ती अगदी सहज झोळीत टाकून आणल्या. समर्थांनी सेवेसाठी अंगापूरकरांना उत्सवात बिनीची काठी धरण्याचा मान दिला. पुढे आहे चाफळास म्हसोबाने दर्शन दिले. श्रीरामाच्या मूर्ती मिळाल्या, परंतु त्या ठेवावयाच्या कुठे? समर्थांनी चाफळकरांकडे जागा देण्यासाठी विनंती केली. चाफळकरांनी मांड नदीतल्या कुंभार डोहाजवळची जागा दाखवली. ही जागा भूतपिशाच्यांचीच होती. समर्थांनी जागा पसंत केली. तिथे शेंदूर लावलेले शेकडो दगड होते. समर्थांनी एक एक दगड उचलला आणि डोहात फेकून दिला. एका मोठ्या दगडाला हात घातल्याबरोबर त्यातून म्हसोबा प्रकट झाला व त्याने समर्थांना विनंती केली, महाराज, आपण सर्वाभूती समभाव ठेवणारे आहात, मग आमच्यावर कोप का?
आम्हा सर्वांना स्थानभ्रष्ट का केले? समर्थ म्हणाले, येथे मला माझ्या रामरायाचे मंदिर बांधावयाचे आहे. येथे उत्सव होणार, यात्रा होणार, अनेक भक्त मंडळी दर्शनास येणार. अशांना तुमचा त्रास होण्यापेक्षा तुम्हाला दूर ठेवणे बरे. म्हसोबाने विनंती केली, महाराज, आम्हाला डोहापेक्षा दुसरी एखादी जागा द्यावी, आम्ही तिथे निवांत राहू. समर्थांनी म्हसोबास टेकडीखाली दक्षिणेस जांभळीखाली राहा म्हणून आज्ञा केली. म्हसोबाने पुन्हा प्रश्न केला, आमच्या उदरपूर्तीसाठी काय? तेव्हा समर्थ म्हणाले, उत्सवाच्या वेळी रथ ओढण्याच्या आदल्या दिवशी आणि रथ ओढण्यापूर्वी मापटेभर तांदूळ व नारळ दिला जाईल व रथ आल्यावर श्रीवरून ओवाळलेला दहीभात मिळेल. त्यावर तुम्ही संतुष्ट राहावे व कोणाला उपद्रव देऊ नये. एवढे ऐकताच म्हसोबा आपल्या इतर गणांसह नियोजित स्थळी निघून गेला. समर्थांनी तिथे मठस्थापना करून श्री रामरायाचे मंदिर बांधले व शके पंधराशे सत्तरमध्ये उत्सवास सुरुवात झाली. पुढे आहे चौतीस नंबर, शिवाजीस स्वप्नात दर्शन. एखादा भुंगा ज्याप्रमाणे सुगंधाचा माग घेत घेत कमळाकडे धावतो, त्याप्रमाणे शिवाजी महाराजांना श्री समर्थांच्या दर्शनाची ओढ लागली होती. आधीच तुकाराम महाराजांनी सद्गुरू प्राप्ती करून घ्यावयाची असेल तर श्री समर्थांना शरण जा असा उपदेश केला होता. समर्थांचा कीर्ती परिमल महाराष्ट्रभर दरवळत होता. त्यामुळे शिवाजींच्या मनाची ओढ द्विगुणित झाली. आपले गो ब्राह्मण प्रतिपालनाचे कार्य योग्य रीतीने चालले आहे की नाही याबद्दल योग्य मार्गदर्शन करायला कोणीतरी अधिकारी व्यक्ती हवीच. सद्गुरू प्राप्ती करून घेण्यासाठी कारकून शिपाई यांना त्यांनी समर्थ शोधास्तव पाठवले. पण समर्थांचे वास्तव्य एका ठिकाणी थोडेच होते. बरेच दिवस गेले, अंतरीची तळमळ काही केल्या कमी होईना. शेवटी वरदायिनी भवानीची प्रार्थना केली की आजपर्यंत माझ्या अनेक संत महंतांची भेटी झाल्या, पण त्यापैकी आम्ही कुणाला शरण जावे हे समजत नाही, तेव्हा कृपा करून मार्गदर्शन करावे. महाराज मंदिरातच झोपले. रात्री देवीने सुवासिनीच्या रूपाने येऊन सांगितले, रामदासांना शरण जा, तुला मार्गदर्शन करण्यासाठी त्यांचा अवतार आहे. असे सांगून व शिवरायांची पाठ थोपटून देवी अंतर्धान पावली. शिवराय जागे झाले. समर्थ दर्शनासाठी तयारी करून मजल दरमजल करीत ते चाफळास आले. त्यांनी रामरायाचे दर्शन घेतले, देऊळ मठ पाहिला. या मंदिरास पैसा कुठून आणला असे त्यांनी अधिकारी व समर्थ शिष्य अंबारखाने यास विचारले. अंबारखाने म्हणाले, महाराज, या कामासाठी आपलाच पैका खर्च झाला आहे. शिवाजीराजे म्हणाले, या मंदिराला पैका दिल्याचे मला स्मरत नाही.
अंबारखाने म्हणाले, महाराज, गिरी गोसावी नाशिककर समर्थ दर्शनाहून जात असता पुण्याला उपाध्यायांकडे उतरले होते. त्यावेळी त्यांनी स्वारीसमोर कीर्तन केले. त्यावेळी स्वामींनी संतुष्ट होऊन तीनशे होन बक्षीस दिले. परंतु गिरी गोसावी निस्पृह असल्यामुळे त्यांनी हे पैसे समर्थांच्या मठास मंदिर बांधण्यासाठी दिले. फिरता फिरता महाराज उत्तरेला गेले. तिथे मांड नदी व हनुमंत ओढा यांचा दरडीला उपद्रव होतो आहे हे पाहून त्यांनी सातशे होन नरसोमलनाथांकडे दिले व हनुमंत ओढा फिरवून घेण्यास सांगितले. नंतर दोन प्रहरी श्रींचा प्रसाद घेतला. दुसऱ्या दिवशी नरसोमलनाथांच्या घरी भोजन झाले. नंतर कोंडवळच्या घळीत ते समर्थ दर्शनास गेले. सूर्यास्तापर्यंत वाट पाहिली व भेट होत नाही असे पाहून दुःखित अंतःकरणाने ते प्रतापगडी आले. राज्यकारभाराचा व्याप पाठीमागे नसता तर आणखी दोन चार दिवस सद्गुरू समर्थांच्या शोधासाठी खर्च करता आले असते. सद्गुरू प्राप्तीच्या आड येणारे हे वैभव नको, मुलुखगिरी सत्ता काहीही नको असे विचार त्यांच्या मनात येत होते. सद्गुरू प्राप्तीचा ध्यास त्यांना लागला होता. राज्य कारभार हातून होत होता, पण लक्ष मात्र अष्टोप्रहर समर्थ चरणांकडे होते. शिपाई हेर वगैरे पाठवून सुद्धा समर्थांचा ठाव ठिकाणा समजत नाही, त्यांची भेट होत नाही या विचाराने शिवाजीराजे खिन्न झाले. बालक ज्याप्रमाणे आईच्या आश्रयाला धावते त्याप्रमाणे शिवाजी महाराज रात्री सुचिरभूत होऊन भवानी मातेच्या मंदिरात गेले. समर्थांचे दर्शन झाल्याखेरीज अन्न ग्रहण करणार नाही या निश्चयाने त्यांनी देवीची पूजा केली व ते देवी सन्मुख निजले. पहाटेच्या वेळी गुरुमाऊलीने दर्शन दिले. हा दिवस वैशाख शुद्ध चार होता. या शुभ दिवशी सच्छिष्याला सद्गुरू दर्शन झाले. समर्थांचे ध्यान, पायी पादुका, कमरेला कौपीन, हातात माळ, काखेत कुबडी, गळ्यात मेखला, मस्तकी जटाभार असे होते. शिवाजी राजांनी त्यांना दंडवत घातले. समर्थांनी त्यांना उठवून मस्तकी कृपाहस्त ठेवला आणि प्रसादाप्रित्यर्थ प्रसादाप्रित्यर्थ एक नारळ व स्मरणी दिली. या विभूतींचे नाव माहीत नसल्याने शिवाजी महाराज थोडे बुचकळ्यात पडले. त्यांनी समर्थांना नाव विचारले. त्या समर्थांनी रामदास म्हणून नाव सांगताच शिवरायांनी समर्थांच्या पायास घट्ट मिठी मारली. समर्थ म्हणाले, शिवबा, आपण प्रत्यक्ष शंकराचे अवतार आहात. गो ब्राह्मण धर्म संरक्षणासाठी आपला जन्म झाला आहे व आपली कुलदेवता आपणास सहाय्य करणारी आहे. वास्तविक आमच्या भेटीची काही आवश्यकता नव्हती, पण तुमच्या अंतरीची तळमळ पाहून मला स्वस्थ बसवेना.
म्हणूनच मी चाफळाहून इथे आलो आहे. राजा, तुझी धर्मनिष्ठा वाखाणण्यासारखी आहे. ज्या ज्या पद्धतीने तू राज्यकारभार करतो आहेस त्या पद्धतीने राजा जनकाप्रमाणे राज्य कर, असे सांगून समर्थ अदृश्य झाले. समर्थांचे दर्शन झाले या विचारात असता शिवराय जागे झाले. हातात पाहतात तो नारळ व स्मरणी दिसली. यावेळी त्यांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. घडलेला सर्व वृत्त मातोश्री सांगून नारळ पत्नीजवळ दिला. स्नान वगैरे आटोपून शिवपूजा ध्यानादिक करून समर्थांचे प्रत्यक्ष दर्शन घेण्यासाठी ते स्वारीनिशी निघाले. महाबळेश्वरी पहिला मुक्काम झाला, दुसरा माहुली येथे केला. दोन्ही ठिकाणी स्नानपूजा करून दानधर्म केला. माहुलीस ते विश्रांतीसाठी बसले तोच जय जय रघुवीर समर्थ असा जय जयकार करीत समर्थांचा एक शिष्य पुढे आला. त्याने शिवरायाला वंदन केले व समर्थांचे पत्र दिले. निश्चयाचा महामेरू भौत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, परोपकाराची या राशी उदंड घडती जयासी, जयाचे गुण वैभवासी तुळना कैसी, नरपती हयपती गजपती गडपती, पुरंदर आणि शक्ती पृष्ठभागी, यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत, पुण्यवंत आणि जयवंत जाणता राजा. आपुले देशी वास्तव्य केले परंतु वर्तमान नाही घेतले. ही ओवी वाचली आणि शिवरायांचा कंठ सद्गदित झाला. डोळे भरून आले. आजपर्यंत अनेक संत महंतांच्या भेटी घेतल्या, यथाशक्ती सेवा केली, पण महाराज आपल्या सेवेत अंतर पडले ही गोष्ट सत्य आहे. त्यांनी समर्थांच्या पत्राला उत्तर दिले, महाराज आम्ही बहुत अपराधी आहोत, आपण कृपावंत आहात, तेव्हा सांप्रत कृपा व्हावी. आशीर्वाद पत्र पाठवले ते पाहून आनंद झाला. दर्शनाची इच्छा धरून घेत आहे तरी दर्शन द्यावे, दर्शनाची इच्छा धरून येत आहे तरी दर्शन द्यावे ही विनंती. असे पत्र लिहून त्यांनी पत्रवाहक शिष्याचा योग्य सन्मान केला व सांप्रत समर्थ कुठे आहेत अशी विचारणा केली. शिष्य म्हणाला, महाराज मी निघेपर्यंत स्वामी चाफळास होते, पण ते केव्हा कोठे जातील याचा नेम नसतो. आपणास चाफळ मठात जास्त माहिती कळेल. जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना करून शिष्य निघून गेला. पुढे आहे समर्थ शिवाजी भेट. दुसऱ्या दिवशी शिवराय चाफळास आले. बरोबर बाळाजी, आवजी, निळो सोनदेव इत्यादी पाच दहा मंडळी होती. सर्व मंडळी रामदर्शन करून आली. शिवरायाने अक्कांना नमस्कार केला.
व सं सध्या समर्थ कुठे आहेत म्हणून विचारले. अक्का म्हणाल्या, शिंगणवाडीत मारुतीच्या सानिध्यात आहेत. आपले पत्र घेऊन कल्याण आत्ताच तिकडे गेला आहे, तेव्हा आपण तिकडे जाण्याची इतकी घाई करू नये. दुपारपर्यंत येथेच थांबावे. रामरायाचा नैवेद्य झाल्यावर प्रसाद घ्या आणि थोडा वेळ विश्रांती घ्या. तोपर्यंत समर्थांचा निरोप येईल त्याप्रमाणे करावे. अक्कांचे म्हणणे शिवरायांना पटेना. मी समर्थ दर्शन झाल्याखेरीज अन्नग्रहण करणार नाही असा निर्धार केला आहे. अक्का म्हणाल्या, महाराज, आपण म्हणता ते बरोबर आहे, पण सर्वांच्या बरोबर गेल्याने समर्थांची गाठ पडेल न पडेल तेव्हा कळवून गेलेले बरे. शिवाजीराजे म्हणाले, सर्वांच्या बरोबर गेल्याने यदा कदाचित भेट होणार नसली तर मी एकटा जातो. मला कुणीही बरोबर नको, मला कुणाचेही भय नाही. शिवा शिवरायांचे म्हणणे अगदी खरे होते. ज्याने प्रजेवर अपत्य निर्विशेष प्रेम केले आहे त्याला प्रजा केव्हाही आपल्या हृदयात स्थान देते. पण ज्याने सत्तेचा दुरुपयोग करून प्रजेला छळले आहे त्याला प्रजेपासून भीती असते. आपल्याला धोका उत्पन्न होऊ नये म्हणून मागे पुढे सैनिक ठेवून त्याला आपल्या स्वतःच्या राजधानीत हिंडावे लागते. शिवाजी महाराजांनी केवळ मनुष्यांवर नव्हे तर कृष्णा, वाघ्या इत्यादी इमानी श्वापदांवर, प्राण्यांवर असामान्य प्रीती केली होती. त्यांना भय असण्याचे कारणच काय? माहितगार मनुष्य बरोबर असावा म्हणून अक्कानी दिवाकर भटांना शिवाजीबरोबर पाठवले. शिवाजी महाराज निघालेले पाहून बरोबर आलेले बाळाजी, आवजी व निळो सोनदेव निघाले. या इमानी सेवकांचे वर्णन करावे तेवढे थोडे आहे. महाराजांनी बाळाजीला प्रथम केवळ हस्ताक्षरावर निवड करून आणले आणि जसजसा जास्त संबंध आला तस तसा बाळाजीच्या मनाचा एक एक पैलू चमकू लागला. त्याने सर्व हयात महाराजांची सेवा करण्यात घालवली. धन्याच्या मृत्यूनंतरही त्याच्या मुलाने संभाजीचे हित चिंतित असताना हा अनमोल हिरा हत्तीच्या पायी तुडवला गेला. बाळाजी नेहमी महाराजांच्या सानिध्यात असे. सर्व मंडळी शिंगणवाडीस आली. कल्याण स्वामी नुकतेच पत्र घेऊन आले होते. पत्र वाचताच समर्थ म्हणाले, आमचे दर्शन घ्यायची शिवाजीला फारच तळमळ लागलेली दिसते. एवढ्यात शिवाजी महाराज पुढे आले. पाहतात तो स्वामी एका उंबराच्या झाडाखाली जेठा मारून बसले असून शेजारी कल्याण स्वामी आहेत. पावलांची चाहूल लागताच समर्थ म्हणाले, कोण आहे? कल्याण म्हणाले, दिवाकर भट आलेले असून कोणी चार पाच आसामी आलेल्या दिसतात. समर्थ म्हणाले, दिवाकरा का आलास रे? दिवाकर भट म्हणाले, महाराज, शिवाजीराजे दर्शनासाठी आले आहेत, त्यांना घेऊन आलो आहे. एवढ्यात शिवाजीराजे पुढे झाले. सद्गुरू दर्शन झाले. तहान भूक सारी शांत झाली आणि शिवाजी महाराजांनी समर्थांना भक्तिभराने साष्टांग नमस्कार घातला. पुढे आहे शिवाजीस शिंगणवाडीस अनुग्रह, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.